श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, माझा पहिला व्हिडिओ मी टाकलेलाच आहे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे छोटे छोटे उपाय. तर हा माझा दुसरा व्हिडिओ. आपण आणखी मी छोटे छोटे उपाय सांगते, ते तुम्ही जरा नीट नीट ऐकून घ्या. घरामध्ये आपल्या तुळस असावीच, रोज तुळशीला पाणी हे घालावेच. तसंच दर शुक्रवारी थोडे गाईचे दूध मिळाले तर ते सुद्धा आपण हळदीची चिमट मिसळावी त्या दुधात आणि ती दूधसुद्धा तुळशीला घालावं. त्यामुळं तुळस तर हरीभरी होतीच आणि तुळस आपली हरीभरी असेल तर आपल्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो. म्हणून आणखी तुम्हाला सांगते एक, आपल्या घरात किंवा आपल्या देवाऱ्यात लक्ष्मी किंवा कुबेराचा फोटो उत्तर दिशेला तोंड करून लावावा, म्हणजे त्याने पण धनलाभ होतो. म्हणजे आता आपण देवाऱ्यात जर लावला तर उत्तर दिशेला त्याचं तोंड झालं पाहिजे लक्ष्मी आणि कुबेराचं, आणि असा एक फोटो लावू शकतो आपण, त्यांनासुद्धा खूप फायदा होतो. शनिवारी दळण दळून शनिवारी आणावे. दळायला देताना धान्य काहीही दळाय, तुम्ही ज्वारी दळायला द्या किंवा गहू दळायला द्या, तर ते दळायला देताना त्याच्यात काळे फुटाणे जरा टाकावे आणि कायम दळण दळून आणताना शनिवारीच आणावे. झाडून काढताना म्हणजे घर झाडायची, घराची स्वच्छता करायची आहे तर तीसुद्धा तुम्ही शनिवारी करू शकता, शनिवारी करायची. आणखी जर तुम्हाला जास्तच म्हणजे जास्तच आता पैशाची चणचण आहे, जास्तच खूप त्रास होत आहे, तर शुक्ल पक्षातील म्हणजे अमावस्या झाल्यानंतर पहिल्यांदा सोमवार येतो ज्या महिन्यात, आता आज अमावस्या असेल तर परत परवा 4 दिवसांनी सोमवार येणार आहे, तर त्या सोमवारी काय करायचं तर शंकराच्या पिंडीवर ऊसाच्या रसाचा अभिषेक करायचा, ऊसाचा रस. आणि त्यानं तर तो इतका म्हणजे इतका प्रभावी आहे ना ते हा उपाय, तर तो ऊसाचा रस पिंडीवर व्हायचा, नंतर पिंडीला वाहून नंतर पाणी व्हायचं, स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यावर सगळी षडोपचारी पूजा करायची शंकराची आणि तिथं आपण दूध साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवून बेलफूल वाहून यायचं. असं जरी हा जरी रोज जर सोमवारी, जर महिन्यातल्या सोमवारी जर असा तुम्ही जर उपाय केला तर हा सुद्धा खूप फलदायी ठरू शकतो. आणखी जर तुम्हाला जर जास्त समजा तुम्हाला जास्तच म्हणजे आता खूप अडचण आहे आणि आम्हाला लवकर त्याचा उपयोग व्हावा ह्या उपायांचा, तर त्याच्यातील एक मी महत्त्वाचा उपाय सांगेन तुम्हाला की जर शुक्रवारी किंवा असे 9 शुक्रवार करायचे, जर शुक्रवारी 9 वर्षाच्या खालील म्हणजे 10 वर्षाच्या खालील मुली, अशा 9 मुली बोलवायच्या आणि त्यांना फक्त शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता त्यांना घरी बोलवायचं आणि त्यांना हळदी कुंकू लावायचं, त्यांना नमस्कार करायचा आणि खीर खायला द्यायची. खीर कशी आपण रव्याची खीर करतो किंवा तांदळाची खीर करतो, तर ती खीर केलेली साखर आणखी दूध आणि तूप घातलेली अशी खीर असावी ती, अशी गऱ्याची खीर किंवा तांदळाच्या पिठाची खीर अशी ती करून तीसुद्धा त्या 9 मुलींना हळदी कुंकू लावून नमस्कार करून ती खीर खायला देऊन असे जर तुम्ही 9 शुक्रवार केले तर तुम्हाला खूपच फायदा होईल, लगेचच फायदा होतो त्याचा. तर ते आपल्याला लक्ष्मी देवी प्रसन्नच होते आपल्याला. तर असेही छोटे छोटे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगितले, ते तुम्ही फॉलो करा. जर आवडले असतील माझे उपाय आणि फॉलो केले तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय त्याचा उपयोग झाला किंवा त्याचा तुम्हाला उपयोग झाला का नाही, फायदा झाला का नाही ह्या माझ्या उपायांचा, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.